खरं तर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे दौऱ्यावर होते. आज टिळक रोडवर असणाऱ्या SP कॉलेजच्या मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा देखील होणार होती. मात्र काल संपूर्ण दिवसभर पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जे आहे आपण पाहू शकतो ही जागा जी आहे ह्या सभास्थळी जी आहे मोठ्या प्रमाणात चिखल साचला आहे. त्यामुळे कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव, त्याचबरोबर या ठिकाणी सभेसाठी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेच्या कारणास्तव ही सभा जी आहे ती आता रद्द करण्यात आली. आपण पाहू शकतो काल दिवसभर जे आहे पुणे जिल्ह्यासह पुण्याच्या सकल भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. आपण जर पाहिलं तर त्या मुसळधार पावसाचा फटका जे आहे या सभास्थळीला देखील पडला आहे. टिळक रोडवर असणाऱ्या SP कॉलेजच्या ह्या मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज संध्याकाळी सभा होणार होती. मात्र या मुसळधार पावसामुळे कुठेतरी ह्या संपूर्ण ग्राउंडची अवस्था जी आहे ती बिघडली आहे. मात्र ह्या ठिकाणचे जे स्टेज बनवणारे जे होते या ठिकाणी त्यांनी कुठेतरी प्लॅटफॉर्म लावण्याचा देखील प्रयत्न केला होता, डांबरीकरण देखील करण्यात आलं होतं. मात्र पाऊस इतका मुसळधार होता की या ठिकाणी सभा होणं हे अशक्य आहे. आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर थोड्या वेळाच पूर्वी घोषणा झाली की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी SP कॉलेजवरची जी जाहीर सभा आहे ती रद्द करण्यात आली आहे. खरं तर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यात विविध उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते. स्वारगेटचं जे मेट्रो स्टेशनचा जो मार्ग आहे त्या ठिकाणचं देखील उद्घाटन होणार होतं. पण जर आपण पाहिलं तर जी सभा स्थळ आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल साचल्याने जे आहे सभा रद्द करण्यात आली. आज खरं तर काल देखील मुसळधार पाऊस झाला आहे, तसं आज देखील पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मात्र आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणची सभा रद्द झाली. जवळच स्वारगेटच्या असणाऱ्या गणेश क्रीडा संकुलमध्ये जे आहे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची चाचपणी होते. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की त्या ठिकाणी सभा होते का, कारण जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांची बसण्याची सोय केली होती. मात्र या ठिकाणी सभा न झाल्यामुळे आता मोठी कुठली जागा निवडायची म्हणून त्या ठिकाणी गणेश क्रीडा जी आहे त्या ठिकाणी जवळजवळ 5 ते 7 हजार लोक बसू शकतात एवढी तिथं कॅपॅसिटी आहे. आता त्याच जागी जी आहे चाचपणी सुरू आहे. कॅमेरामॅन मंदार शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.